उत्सवाच्या काळामध्ये मुंबईत आंदोलन करण्यास जरांगेंना मुंबई highcourt नं नकार दिलाय. मुंबईमधल्या आझाद मैदानावर जरांगे यांना आंदोलन करता येणार नाही असं मुंबई highcourt नं म्हटलेलं आहे. highcourt च्या नकारानंतर सुद्धा जरांगे मुंबईत येण्यावर ठाम आहेत. तर मुंबईत परवानगी नाकारण्यामागे फडणवीसांचा खेळ असल्याचा आरोप जरांगे यांनी केलाय.
गणेशोत्सव काळात मुंबईत आंदोलन करण्यास मनोज जरांगेंना highcourt नं स्पष्ट नकार दिला. मुंबईतल्या आझाद मैदानावर जरांगेंना आंदोलन करता येणार नाही असं मुंबई highcourt ने म्हटलंय. मुंबई highcourt नेमकं काय म्हणालंय पाहूया. गणेशोत्सवात मुंबईत रहदारीचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून मुंबईत आंदोलनास नकार. नवी मुंबईत खारघर किंवा इतर ठिकाणी सरकार परवानगी देऊ शकतं, highcourt चं मत. सार्वजनिक ठिकाणी अनिश्चित काळासाठी बंदी घालता येणार नाही हा मुद्दा लक्षात घ्या, highcourt चं म्हणणं. अधिकाऱ्यांच्या पूर्वपरवानगीशिवाय निदर्शनं करता येणार नाहीत, highcourt कडून स्पष्ट. मुंबई highcourt नं स्पष्ट नकार दिला असला तरी manojjarangepatil मात्र मुंबईत जाऊन आंदोलन करण्यावर ठाम आहेत.
मग आता हे सरकारचा खेळ आहे सगळा, फडणवीसांचा, न्यायदेवतेचा नाही. आता काय ते डाव असू शकतो, पण मी आहे ना षडयंत्र तोडायला, मी कशाला आहे?
छत्रपती शिवरायांनी त्यांच्या राज्यामध्ये जिथे विघ्न आलीत किंवा परकीय आक्रमकांनी आणलीत त्या ठिकाणी त्यांचा निपात करण्याचं काम हे त्यांनी केलेलं आहे.
करा म्हणा निप्पात मग आमचा टाका कापून आम्हाला, घाला गोळ्या, यायला लागलो म्हणा तिथं सात करोड मराठे मारून टाका आणि तुम्ही मस्त राज्य करा. वारे शब्दन वारे नियत, म्हणजे आमचा निपात करायचा आणि तुम्हाला जगायचं. माननीय न्यायदेवता जर तसं म्हणते खारघर या ठिकाणी आम्हाला परवानगी देता येते किंवा नवी मुंबई या ठिकाणी परवानगी देता येते, आझाद मैदानावरती काय प्रॉब्लेम आहे? आझाद मैदानावरती अडचण काय?
गणपती काळातल्या आंदोलनाबद्दल त्यांनी पुनर्विचार केला पाहिजे.
मुंबई highcourt च्या सूचनेआधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे ओएसडी राजेंद्र साबळे यांनी जरांगेंची भेट घेतली होती.
ज्या नियमाच्या मागण्या कायदेशीर आहेत त्या द्या ना. शब्द देतो तुमच्याजवळ, आम्ही शांततेतच येणार. आणि त्यावेळेस आम्ही सिद्ध करून दिलं, आम्ही शांततेत येणार.
आंदोलनाबाबत मी आता विनंती केली दादाला की बाबा अ, गणपती उत्सव हा मोठ्या प्रमाणात मुंबईत अ, साजरा केला जातो. या संदर्भात मी आता दादाने सुचवलं की आम्हाला एक मार्ग द्या, त्या संदर्भात बघू काय अ, करता येईल.
आपल्या स्वतःच्या गलिच्छ राजकारणासाठी वेठीस धरण्याचा जो प्रयत्न होता, सामान्य माणसांना, सामान्य मुंबईकरांना त्रास देण्याचा जो भानगड होती, माननीय उच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की जरांगेंना रिस्ट्रेन करण्यात आला, म्हणजेच Jarange no entry in Azad Maidan, no entry in Azad Maidan.
Supreme कोर्टाचे चीफ जस्टिस गवई कोल्हापूरला येऊन कोल्हापूर बेंच त्यांनी सुरुवात केली आहे आणि तसं काही मला असं वाटलं नाही की ते काहीतरी वेगळा निर्णय देतील किंवा काय देतील. बरोबर योग्यच निर्णय देतील.
तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी शिवाजी महाराजांच्या पाया पडून शिवाजी महाराजांची शपथ घेऊन आरक्षण देणार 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 सांगितलं होतं, त्याचं काय झालं हा एक प्रश्न आपसूक या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित होतो.
कोर्ट हे तटस्थपणे निर्णय घेत असतं आणि न्यायदेवतेवर तरी जरांगेंनी या ठिकाणी विश्वास ठेवला पाहिजे. तुम्ही सरकारला जुमानणार नाही, तुम्ही कोर्टाला जुमानणार नाही, हे त्या ठिकाणी लोकशाही चालत नाही. त्याच्यामुळं जरांगेंनी लोकशाही आणि संविधानाच्या चौकटीत जे काय करायचं आहे ते त्या ठिकाणी करावं, अशा प्रकारचं त्यांना विनम्र अशा प्रकारचं आव्हान आहे.
आत्तापर्यंत मराठा समाजाने जेवढे जेवढे मोर्चे काढले ते आदर्श मोर्चे काढले, कुठे एक दगड नाही पडला, एक दगड तो अडवण्याचा या सरकारने प्रयत्न का करायचा? कशाला एवढा जाती द्वेष मनात ठेवता? एखादा शांततेने मोर्चा काढणारा माणसं येत आहेत, येऊ द्या. जे ब्रिटिशांनी केलं की एकोणीसशे बेचाळीसचं आंदोलन छोडो भारत दाबण्याचा प्रयत्न केला, भारताला स्वातंत्र्य मिळालं. तुम्ही आंदोलन दाबू शकत नाही.
सन्माननीय highcourt ने आज जरांगे पाटलांच्या मुंबईतील मोर्चाला बंदी घातली आणि हा मोर्चा खारघरपर्यंतच यावा अशा प्रकारची परवानगी दिली. माननीय उच्च न्यायालयाचं मी मनापासून स्वागत करतो, कारण जरांगे पाटील हे मराठा असून देखील जो सण मराठ्यांनी साजरा करायला सुरुवात केली त्या गणेश उत्सवात विघ्न घालण्याचं काम हे करत होते, परंतु विघ्नहर्त्यांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिली.
मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, तुम्ही जाऊन एकदा बोला की गणेश उत्सवाच्या वेळेस नको. सरकारकडनं काय पुढा पुढाकार घेतला जातोय आपण सर्वजण बघू. आणि जर लोकांना अडचण येत असेल तर ह्याच्या आधी सुद्धा अनेक असे विविध समाजाचे तिथं आणि खास करून मराठा समाजाचा जो मोर्चा निघाला होता तो शांततेत निघाला होता, लोक समजून घेतात. पण पुढाकार तर सरकारने घेतला पाहिजे, टीव्हीवर न घेता कुणीतरी जाऊन भेटलं पाहिजे असं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.